नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला आवळ्यापासून अजून एक प्रकार बनवायला शिकवणार आहे. आवळा कँडी तर मी तुम्हाला सांगितलीच आहे मागच्या भागात. तर आता आपण आवळ्यापासून हे बघा आवळे घेतले, ते स्वच्छ धुवून घ्यायचे, पुसून घ्यायचे आणि नंतर त्यांना अशा पद्धतीने किसायचं आहे. असा बारीक किसणीने किस करून घ्यायचा आहे. तुम्हाला तर माहितीच आहे आवळे आपल्या शरीरासाठी किती गुणकारी आहे. केस गळत असले तरी आवळा खायचा, आवळा डोक्याला लावायचा, आपल्या पचनशक्तीलासुद्धा रिपेअर करतं, आपली पचनाची शक्ती वाढवतं आवळा खाल्ल्याने. तर आवळा अशा वेगवेगळ्या पद्धतीने बनवून आणि तुम्ही नक्की आपल्या रोजच्या जीवनात आहारात वापरला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व आवळे किसून घ्यायचे किसणीने बारीक. नंतर नंतर त्यात आपल्याला पिठी साखर कालवून घ्यायची. आपण जितके आवळे घेतले त्याच्या निम्मी साखर घ्यायची आपल्याला आणि ती मिक्सरमधनं बारीक करून टाकायची. आणि नंतर आपण त्याच्यात चवीनुसार थोडेसे मीठही टाकायचे की आपल्या चव आवळ्यांना छान चव येईल. पूर्ण साखर लावून झाल्यानंतर, कालवल्या गेल्यानंतर आपल्याला ते उन्हात एका कपड्यावर वाळत टाकायचे. नंतर अशा पद्धतीने वाळत टाकून द्यायचा.